नमस्कार, प्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पिठलं भाकरी आणि झणझणीत ठेचा मस्तपैकी. मी आधी तुम्हाला ही रेसिपी दाखवून झालेली आहे, पण आज मी परत तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे आणि ती कशी बनवायची हे तुम्हाला दाखवलेलं आहे, पण आज परत तुम्हाला दाखवणार आहे. अगदी पारंपरिक डिश आहे ही. तर पाहूया आपण कशी बनवायची आणि काय काय साहित्य आपण घेणार आहोत ते. आणि अगदी फटाफट 10-15 मिनिटात आपलं हे डिश आपली रेडी होते. पिठलं भाकरी आणि ठेचा फार वेळ लागत नाही. तर पाहूया आपण कसं बनवायचं आणि काय करायचं ते. तर हे पहा, आजच्या रेसिपीसाठी आपण काय काय घेतले ते. तर आज आपण पिठलं भाकरी बनवणार आहोत आणि ठेचा बनवणार आहोत. आपण हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे पहा, मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटवाल्या, लसूण घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. तर आपण फटाफट सुरू करूया. तर हे पहा, मी पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे. आता मी जिरं राई घालून घेणार आहे, त्यानंतर कढीपत्ता घालून घेणार आहे. हिरवी मिरची आणि लसूण थोडंसं ते हे करून घेतलं आहे. तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता किंवा ठेचा करून घेऊ शकता. छान आपण परतून घ्यायचं याला खरपूस. नंतर मी कांदा चिरून घेतला आहे, तो टाकून घेतला आहे ह्याच्यात. आपण अगदी फटाफट बनवणार आहोत सगळं हे. ते छान आपण खरपूस परतून घेणार आहोत. आता हे परतत असतानाच आपण इकडे बघा, या दुसऱ्या पॅनमध्ये आपण तेल घातलं आहे, त्यात आपण जिरं घालून घेणार आहोत. ते आपण ठेच्यासाठी करणार आहोत. लसूण घालून घेणार आहोत, त्यातच मिरच्याही घालून घेणार आहोत आपण. ते छान आपण परतून घेणार आहोत. बारीक गॅसवर आपण छान हे करून घेणार आहोत. हे पहा, आपला कांदा परतून झाला आहे. तर आपण यात मीठ घालून घेणार आहोत थोडंसं. त्यानंतर आपण यात कांदा लसूण मसालाही घालून घेणार आहोत. तुम्ही ठेचा घातल्यावर कांदा लसूण मसाला नाही घातला तरी चालेल, पण तुम्हाला जर थोडासा कलर वेगळा हवा असेल तर तुम्ही घालू शकता आणि टेस्टही आणखी छान येते त्याने. नुसतं हिरवी मिरची लसणाचा ठेचा घालूनही छान होतं आपलं पिठलं, बेसन पिठलं. आपण पिठलं बनवतो आहे, ते छान आपण परतून घेणार आहोत. आपण यामध्ये आता हिंग थोडासा घालून घेणार आहोत आणि थोडीशी हळदही घालून घेणार आहोत आपण.
आता हे पहा, हे आपलं छान परतून झालं आहे. आता आपण यात पाणी घालून घेणार आहोत आणि याला उकळी येऊन देणार आहोत आपण. इकडे पहा, आपल्या मिरच्या आणि हे छान खरपूस झालं आहे. आता आपण यात मीठ घालून घेणार आहोत आणि कोथिंबीरही घालून घेणार आहोत. याच्यात थोडंसं एक 5 मिनिटं झाकण ठेवणार आहोत, म्हणजे हे जरा मऊ झालं पाहिजे. आपल्याला हे ठेचायचं आहे आणि आपण अगदी मस्त ठेचून ठेचा करणार आहोत याला त्याचा जुन्या पद्धतीने. आपण याच्यावर थोडंसं झाकण ठेवणार आहोत एक 5 मिनिटं. आता आपण काय करणार आहोत, थोडं थोडं याच्यात बेसन पीठ टाकून घेणार आहोत. आणि बेसन पीठ टाकतानाच आपण हलवून घेणार आहोत लगेच लगेच. सगळ्या आपल्याला गाठी मोडून घ्यायच्या त्या. इकडे पहा, हे आपलं ठेच्याचंही रेडी झालं आहे. आपण गॅस बंद करणार आहोत. मस्त खरपूस झालं आपलं सगळं. आता आपण याला आता खरडा करून घेणार आहोत, ठेचा खरडा. मस्त गरम गरम पिठलं भाकरी आणि हा ठेचा खूप छान अगदी सुंदर जेवण होणार आहे आपलं. तर हे पहा, आपलं पिठलं छान तयार झालेलं आहे. मी 5 मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवलं होतं. आता आपण कोथिंबीर पेरून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आणखी घट्ट होणार आहे मग नंतर. आपलं बेसन आता रेडी झालेलं आहे, सॉरी पिठलं आता रेडी झालेलं आहे. आता हे पहा, आता खरडा आहे तोही आपण आता बनवून घेणार आहोत. मी तुम्हाला दाखवते कसा करायचं ते. हे पहा, आता खरडा जो आहे तो खरडा आता आपण असा एकत्र करून त्याला असं खरडा करून घेणार आहोत आपण असा. हे तुम्ही असं खलबत्त्यामध्येही करू शकता किंवा तुम्ही मिक्सरमध्येही हे असं करू शकता, पण हे असं जे आपण करतो ना ते एक वेगळीच टेस्ट येते आणि एक वेगळंच हे असतं. खूप छान लागतो असा ठेचा खायला. मी तुमच्यासोबत आधी ही रेसिपी शेअर केलेली आहे, पण तरी आता परत केली मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर. हे पहा, मस्त लसूण खरपूस भाजला आहे आपला, मिरच्याही छान खरपूस करून घेतल्यात आपण. असा आपला ठेचा मस्त रेडी झालेला आहे. खरडा ठेचा काही म्हणू शकता. हे पहा, असं आपण थोडंसं अर्धवटच मिरची ठेवायची, फार एकदम बारीक नाही करायचं. पहा, मस्त आपला खरडा रेडी झालेला आहे ठेचा. हे पहा, मला हवं तुम्ही आणखी बारीक करू शकता थोडंसं, पण आपलं बारीक झालेलं आहे छान. आता मस्तपैकी आपण गरम गरम भाकरी टाकून घेणार आहोत.
हे पहा, मी आता सगळा छान बारीक करून घेतलेला आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा, मस्त खरडा तयार झालेला आहे छान. पहा किती मस्त दिसतोय छानपैकी गरम गरम पिठलं भाकरी आणि आपला ठेचा. तर हे पहा, आता आपण मस्तपैकी भाकरी थापून घेतली छान, पाहू शकता आपण. मस्त आपण ज्वारीची भाकरी थापून घेतलेली आहे, तर आपण टाकून घेणार आहोत. तर हे पहा, आता आपण ही भाकरी मस्त टाकून घेतली आहे तव्यामध्ये, छान पाणी लावून घेणार आहोत आपण. आपण दुसऱ्या साईडनी छान भाजून घेणार आहोत आपण भाकरीला. पहा, आपण दुसऱ्या साईडनी छान भाजून घेणार आहोत आपण भाकरीला. पहा, तर हे पहा, आता आपण दुसऱ्या साईडनी आपण भाकरी छान भाजून घेणार आहोत मस्त. हे पहा, आपली भाकरी किती छान फुगतीये मस्त. हे पहा, चारी बाजूने आपली भाकरी छान फुलली आहे, फुगली आहे मस्त आपली. पहा किती मस्त फुलली आपली भाकरी. आपण या साईडने छान खरपूस करून घेतली आहे, इकडने छान खरपूस करून घेतली आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. हे पहा, आपल्या भाकरी रेडी झालेल्या आहेत. आता आपण ही लास्ट भाकरी भाजतोय, ही पण आपण अशी छान खरपूस भाजून घेणार आहोत मस्त. पहा किती मस्त आपली ही पण भाकरी किती छान टमटमीत फुलली आहे. पहा, पाहू शकता आपण, अशी आपली छान भाकरी तयार झालेली आहे मस्त. आपण वाढून घेऊया ताट. हे पहा, आता आपण मस्तपैकी ताट वाढून घेणार आहोत. आपण मस्तपैकी पिठलं घेतलेलं आहे छानपैकी, पाहू शकता आपण. त्यानंतर हे पहा, आपले मस्तपैकी गरम गरम आपण भाकरी घेतलेली आहे.
ठेचा आहे आपला आणि लोणचं आहे. तर असे आपली मस्तपैकी ताट तयार झालेलं आहे, पाहू शकता. यासोबत तुम्ही पापडही घेऊ शकता. तर हे पहा, आपलं पिठलं भाकरी आणि ठेचा मस्त तयार झालेला आहे. आपली अगदी पारंपरिक डिश तयार झालेली आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात ही डिश तयार होते आपली. तुम्ही नक्की बनवून पहा ही डिश. हे पहा, मस्त आपला ठेचा पाहू शकता आपण. आणि आपलं बेसन मस्त, अगदी मुलांनाही आवडेल अशी डिश आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. अगदी आता ह्या डिश दुर्मिळ होत चालल्यात, तर तुम्ही असं घरी नक्की बनवून पहा पिठलं भाकरी आणि ठेचा. आणि कशी वाटली माझी रेसिपी तुम्ही मला नक्की सांगा. आणि आवडली असेल माझी रेसिपी तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.